अंजली दमानिया, सुरेश धस, बजरंग सोनावणे आणि मनोज जरांगेंच्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी धनंजय मुंडे समर्थक आक्रमक झालेत. गुन्हा नोंद करण्यासाठी वंजारी समाजाच्या कार्यकर्त्यांचं 7 तासांपासून ठिय्या आंदोलन सुरू आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या बाहेर जोरदार घोषणाबाजी केली जाते. दमानिया आणि मनोज जरांगे धनंजय मुंडेंबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं होतं. त्यानंतर त्यांच्यावरती आता गुन्हा दाखल करण्याची मागणी मुंडे समर्थकांकडून होतीये. बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मुंडे समर्थकांनी मागणी केली आहे.
इथे सांगते, परळीमध्ये सांगते, माझे मंत्री महोदय धनंजय मुंडे
स्वानंद पाटील माझे सहकारी या संदर्भातली अधिक माहिती देत आहेत. स्वानंद, गेल्या अनेक तासांपासून हे ठिय्या आंदोलन सुरू आहे, काय नेमकी मागणी आहे या आंदोलनकर्त्यांची?
तृप्ती, बीडमध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जे आंदोलन दुपारी 2 वाजल्यापासून सुरू आहे आणि या आंदोलनामध्ये जे आंदोलनकारी बसले ते मुंडे समर्थक आणि ओबीसी समाज बांधव देखील आहेत. यांची एकच मागणी आहे की जे धनंजय मुंडेंवरती मनोज जरांगे पाटील यांनी काल आरोप केले होते, या आरोपावर जे नाराज आहेत त्यांनी गुन्हा दाखल करावा आणि याबाबत कारवाई करावी अशी मागणी या ठिकाणी केली जात आहे. त्याचबरोबर जे हे आहेत आमदार क्षीरसागर, आमदार धस, त्याचबरोबर अंजली दमानिया आणि जे खासदार आहेत बजरंग सोनवणे यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी दुपारी 2 वाजल्यापासून या ठिकाणी ओबीसी बांधव हे आंदोलन करत आहेत आणि गुन्हा जर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोवर आम्ही इथून उठणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. आणि आता नेमकी पोलीस प्रशासन यावर काय करतंय हे आपण बघत आहोत. एकंदरीतच आता ओबीसी बांधव जे आहेत ते आक्रमक झाले या ठिकाणी दिसून येत. या ठिकाणी घोषणाबाजी देखील केली जात आहे. तृप्ती,
स्वानंद, गेल्या 7 तासांपासून हे आंदोलन सुरू आहे. या ठिकाणी हे आंदोलक पोलीस स्टेशन बाहेरच बसलेले आहेत. पोलिसांशी काही संपर्क होऊ शकलाय का? त्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे यांच्या मागणी संदर्भात?
पोलिसांनी या बाबतीत गुन्हा दाखल करायची जी त्यांची जी प्रक्रिया आहे ती सुरू असं सांगितलंय. मात्र गुन्हा न दाखल झाल्यामुळे बांधव घोषणाबाजी आणि आक्रमक झालेले दिसून येत आहेत. आता नेमकं काय होतं हे आपण याकडे आपलं लक्ष आहे. तृप्ती,
और स्वानंद, जी दृश्य आता आपण पाहतोय त्या दृश्यानुसार गुणरत्न सदावर्ते यांनी या आंदोलनकर्त्यांशी बातचीत केलेली आहे, संवाद साधलेला आहे. नेमका कधी हा फोन आला होता आणि काय संवाद झालाय, काय माहिती कळाली आहे?
गुणरत्न सदावर्ते यांनी आंदोलनकर्त्याशी फोन करून या गुन्ह्याबाबत त्यांना माहिती विचारली आणि आंदोलनकर्त्यांनी देखील त्यांना माहिती दिलेली आहे. आता नेमकं गुन्हा किती वेळात दाखल होतो याकडे हे बघणे औत्सुक्याचे असणार आहे, कारण दुपारी 2 वाजल्यापासून हे आंदोलन सुरू आहे आणि या ठिकाणची जी संख्या आहे आता वाढतच चालली आहे. कारण गुन्हा दाखल करावा अशी प्रमुख मागणी असल्याने हे आता सगळे जे मुंडे समर्थक आणि ओबीसी बांधव आहेत.
नक्कीच नक्कीच स्वानंद, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.
तर गेल्या 7 तासांपासून या ठिकाणी हे समर्थक आंदोलन करतात आणि अंजली दमानिया आणि मनोज जरांगेंवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे.
इतकी खालची आणि अश्लील भाषा, त्यांच्या आईमाईवर शिव्या देणं, त्यांना.